त्र्यंबोली हायस्कूल उचगाव येथे अवयवदान जनजागृतीपर कार्यक्रम संपन्न. त्र्यंबोली हायस्कूल उचगाव, तालुका करवीर येथे आज 9 वर्षाचा औचित्य साधून अवयवदान या विषयास अनुसरून जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा प्रशासनाच्या सहकार्यानं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय, शाळा, कॉलेजेस, औद्योगिक कारखाने, खाजगी संस्था आदी ठिकाणी The Federation of Organ and Body Donation व यशोदर्शन फाउंडेशनच्या वतीनं सातत्यानं अवयवदान या विषयावर प्रबोधनात्मक कार्यक्रम सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून अवयवदान, त्वचादान, देहदान, नेत्रदान, रक्तदान करणं सद्यस्थितीत किती महत्वाचं आहे याविषयी प्रमुख व्याख्याते योगेश अग्रवाल यांनी अवयवदान आणि देहदान असे या विषयाचे दोन भाग असून अवयवदान आणि देहदान हे विषय एकमेकांपासून वेगळे आहेत. जेव्हा आपण अवयवदान करतो तेव्हा देहदान होऊ शकत नाही आणि जेव्हा देहदान करतो तेव्हा शरीराच्या अंतर्गत अवयवांचं अवयवदान होऊ शकत नाही. अवयवदान हे एखाद्या व्यक्ती जिवंतपणी काही मर्यादित स्वरूपात व मेंदू मृत झाल्यानंतर विस्तृत स्वरूपात करू शकतं, तर देहदान हे नैसर्गिक मृत्यूनंतर म्हणजेच हृदयक्रिया बंद पडून झालेल्या मृत्यूनंतर करता येतं. अशा वेळी देहदान करण्यासाठी मृतदेह वैद्यकीय महाविद्यालयात मृत्यूनंतर 6 तासाच्या आत पोहोचवावा लागतो. तत्पूर्वी फक्त नेत्रदान, त्वचादान होऊ शकतं. जिवंतपणी कोणतीही व्यक्ती आपल्या जवळच्या नातेवाईकांना काही अवयवांचं दान करू शकते, म्हणजे दोनपैकी एक किडनी, यकृताचा काही भाग, फुफ्फुसाचा काही भाग, स्वादुपिंडाचा काही भाग, आतड्यांचा काही भाग, गर्भाशय आदी. कोणत्याही व्यक्तीचं आयुष्य एका किडनीवर व्यवस्थितपणे व्यतीत होऊ शकतं. एका शरीरातून दुसऱ्या शरीरात एखादा अवयव प्रत्यारोपित केला जातो, त्यावेळी तो अवयव दोन्ही शरीरात ठराविक कालावधीनंतर पूर्ण आकार धारण करून संपूर्णपणे कार्यरत होत असतो. त्यामुळे शरीराला कोणताही धोका संभवत नाही. जिवंतपणे वरील अवयवदान करून गरजू रुग्णांच्या आयुष्यात आनंद फुलवता येतो आणि त्याला कोणताही शारीरिक धोका उद्भवत नाही. मृत्यूनंतर म्हणजेच ब्रेन डेड झाल्यानंतर त्या व्यक्तीला व्हेंटिलेटरवर ठेवलं जातं. त्यावेळी विशिष्ट परीक्षणाद्वारे त्याचा मेंदू पूर्णपणे कार्य करण्याचं थांबलेलं आहे हे निश्चित करता येतं. त्यावेळेला त्या रुग्णाच्या शरीरात 8 ते 9 अवयव एखाद्या रुग्णाचे प्राण वाचवण्यासाठी प्रत्यारोपित करता येतात. सुमारे 40 ते 50 हे एखाद्या रुग्णाच्या आयुष्यात त्याच्या अवयवांची कमी झालेली कार्यक्षमता वाढवण्यासाठी अथवा अवयवांमध्ये निर्माण झालेले दोष दूर करण्यासाठी प्रत्यारोपित करता येतात. यामध्ये प्रामुख्याने 2 मूत्रपिंडे, यकृत, हृदय, फुफ्फुस, स्वादुपिंड, आतडी, डोळे तर काही अवयव दुसऱ्या रुग्णाच्या शरीरातील दोष दूर करण्यासाठी उपयोगी पडतात. हात, पाय, गर्भाशय, कानाचे पडदे, हाडे, झडपा. कोणत्याही प्रकारे व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याचे अवयव किंवा मृतदेह यांचा मानवी कल्याणासाठी उपयोग करता येतो. त्यामुळे प्रत्येक मृत व्यक्तींनी नातेवाईकांनी, व्यक्तीच्या नातेवाईकांनी, विशेषतः वारस नातेवाईकांनी जर अवयवदान व देहदान यास संमती दिली तर अनेक रुग्णांना त्याचा फायदा होऊ शकतो. आपल्या देशात दरवर्षी 5 लाख रुग्णांचा मृत्यू हा त्यांना प्रत्यारोपणासाठी अवयव उपलब्ध न झाल्याने होत असतो. सदर बाब इतर देशांच्या तुलनेत अधिक आहे. यातील कित्येक मृत्यू आपण आपल्या संकल्पाने आणि आपल्या वारस नातेवाईक यांनी आपण केलेल्या संकल्पपूर्तीनं आपण वाचवू शकतो.
देहदानाचा संकल्प करण्यासाठी कोणत्याही वैद्यकीय महाविद्यालयाच्या शरीरशास्त्र विभागाकडून देहदानाचं संकल्पपत्र उपलब्ध होऊ शकतं. म्हणून The Federation of Organ and Body Donation Mumbai, Yashodarshan Foundation Kolhapur आणि मासिक शिखरावरी कोल्हापूर या संस्थेच्या वतीनं अवयवदान व देहदान प्रचार प्रसिद्धी करीत आहोत, असं स्पष्ट करून सर्वार्थानं जी काही मदत करणं शक्य असेल ती करावी, असं आवाहन योगेश अग्रवाल यांनी केलं. काही व्यक्ती गंभीर भाजून जखमी झालेली असतात. त्यांच्या जखमावर दुसरी त्वचा लावल्याशिवाय जखमा भरत नाहीत. या जखमातून होत असलेल्या वेदनांचा विचार करून अंगावर शहारे येतात. यासाठी सर्वांनी अवयवदानाचं महत्त्व ओळखून जनजागृती करावी, असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संभाजी दाभाडे यांनी उपस्थित मान्यवर व पालक यांचं स्वागत केलं. सदर प्रबोधनात्मक कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे सुरेश केसरकर, पोलीस मित्र समूहाचे सुरेश राठोड, रेखा बिरांजे आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी दत्तात्रय जाधवर, लक्ष्मण पन्ने तसेच स्थानिक पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी रमजान मणेर यांनी आभार मानले, असं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सुरेश केसरकर.